माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माननीय अध्यक्ष महोदय, एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो.
करूया. हो, देतो.
मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये,
साहेब म्हणाले लक्षवेधीला बसलोय आम्ही.
अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये, शहरांमध्ये औरंगजेबचं स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचं स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वाक्य लिहिले जातात.
एक राहिलाय, देतो. आता त्यांना दिल्यामुळे त्यांना द्यायला लागलं.
अध्यक्ष महोदय, छत्रपतींच्या राज्यात राहून, छत्रपतींच्या जीवावर जगून
भाषण नाही, तुमची इन्फॉर्मेशन असेल तेवढं सांगा.
इन्फॉर्मेशन सांगतो अध्यक्ष महोदय, विषय गंभीर आहे, समजून घ्या. मी सारखं मी कधीच बोलत नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन, माझं समजून घ्या, मुद्दा समजून घ्या, गंभीर विषय. आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे, अशा लोकांना शोधून काढा, पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्या आवळा, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतो का बघा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.